वृश्चिक राशी ही अशी राशी आहे जी स्वतःमध्ये रहस्य, परिवर्तन, गूढता आणि पुनर्जन्माचे प्रतीक आहे. या राशीचे लोक बाहेरून शांत पण आतून प्रखर असतात. ते संकटांना सामोरे जाण्याची ताकद ठेवतात, पण प्रत्येक संकट त्यांना काहीतरी शिकवून जाते. मागील काही महिने वृश्चिक राशीसाठी संघर्ष, अनिश्चितता आणि मानसिक ताण घेऊन आले होते. अनेकांना वाटत होते की कधी संपेल हा अंधार, पण आता ब्रह्मांड स्वतः पुढे सरकत आहेत आणि कुबेर देवांनी घेतलेला एक महत्त्वपूर्ण निर्णय या राशीच्या जीवनाचा प्रवाह बदलणार आहेत. नोव्हेंबर संपण्याआधीच वृश्चिक राशीच्या जीवनात अशी दैवी उलथापालथ होईल जी सुरुवातीला आव्हानासारखी वाटेल, पण त्याच उलथापालथीमुळे तुमच्या जीवनाचा पाया अधिक मजबूत होईल. आर्थिकदृष्ट्या नव्या संधी येतील, मानसिक आरोग्य, आध्यात्मिक स्थैर्य वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नशीब स्वतःला नव्याने लिहायला सुरुवात करेल. कुबेरदेव म्हणजे केवळ धनाचे देव नव्हते, ते समृद्धी, संतुलन आणि न्यायाचे दूत आहेत. जेव्हा ते कोणावर कृपा करतात तेव्हा त्या व्यक्तीच्या जीवनात केवळ पैसा नाही तर आत्मविश्वास, ओळख आणि प्रतिष्ठा देखील वाढते. त्यामुळे ही उलथापालथ एक दैवी संधी म्हणून समजून घ्यावी. ब्रह्मांड आता तुम्हाला तुमच्या जुन्या मर्यादांच्या बाहेर काढून एका नव्या अध्यायाकडे नेणार आहे. नंबर 1 आहे कुबेर देवांचा दैवी हस्तक्षेप, धनलाभाचे द्वार उघडणार. नोव्हेंबरच्या अखेरीस गुरु आणि शुक्र धनभावात शुभदृष्टी देत असल्यामुळे वृश्चिक राशीवर धनप्राप्तीचे प्रबळ योग बनत आहेत. कुबेर देवांचे आशीर्वाद म्हणजे केवळ अचानक मिळालेला पैसा नव्हे, तर दीर्घकाळ टिकणारी स्थैर्यपूर्ण समृद्धी. जुने आर्थिक व्यवहार, अडकलेले पेमेंट्स किंवा थांबलेले प्रोजेक्ट्स आता पुन्हा सुरू होऊ शकतात. काहींना अचानक वारसा लाभ तर काहींना मोठी आर्थिक संधी मिळू शकते. हा काळ बंद दार उघडण्याचा आहे. जेथे तुम्हाला वाटत होतं की काहीच होणार नाही, तिथेच नशीब नवं दार उघडेल. नंबर 2 आहे शनी आणि मंगळाचा निर्णायक संयोग, कर्मफलाचा क्षण. शनी तुमच्या कर्माची तपासणी करत आहे आणि मंगळ तुमचा स्वामी असल्याने तुमच्यात प्रचंड ऊर्जा निर्माण होत आहे. हा संयोग नोव्हेंबरच्या शेवटी एक निर्णायक परिणाम घडवेल. जे लोक गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने मेहनत घेत होते त्यांना आता फळ मिळणार आहे. नोकरी, बढती, व्यवसायात करार किंवा समाजात प्रतिष्ठा मिळण्याचे योग आहेत. पण ज्यांनी इतरांवर अन्याय केला, फसवणूक केली किंवा चुकीचे मार्ग अवलंबले त्यांना आता शनीचा न्याय भोगावा लागू शकतो. हा काळ स्पष्ट सांगतो, कर्माचा लेखाजोखा सुरू झाला आहे. नंबर 3 आहे अचानक येणारे निर्णय आणि जीवनात परिवर्तन. नोव्हेंबर संपण्याआधीच काही वृश्चिक राशीच्या जीवनात असे काही निर्णय घडतील जे पूर्णतः नियतीने ठरवलेले असतील. नोकरीत बदल, नवीन शहरात स्थलांतर, नवीन नातं किंवा एखादी जुनी गोष्ट संपवण्याची वेळ, हे सर्व अचानक घडू शकते. या निर्णयांचा तात्पुरता परिणाम गोंधळवणारा असू शकतो, पण पुढील काळात हेच बदल तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जातील. कुबेरदेव आणि ब्रह्मांड तुमचं आयुष्य नव्याने मांडत आहेत आणि त्यासाठी जुनं मोडणं आवश्यक आहे. नंबर 4 आहे धनभावात शुभ ग्रहांचे आगमन, नवा आर्थिक टप्पा सुरू. गुरुच्या दृष्टीने वृश्चिक राशीच्या धनभावात स्थैर्य आणि विस्तार येतो आहे. ज्यांनी गुंतवणूक केली आहे, व्यापार सुरू केला आहे किंवा नवा व्यवसाय उभारण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत अनुकूल आहे.
नव्या ग्राहकांची भेट, अचानक मिळालेलं समर्थन किंवा सरकारी पातळीवर मंजुरी मिळणे हे सर्व संभव आहे. काही वृश्चिक राशींचे लोक या काळात शेअर मार्केट, रिअल इस्टेट अथवा तंत्रज्ञान क्षेत्रातून अनपेक्षित नफा मिळवू शकतात. कुबेर देवांचा संकेत असा आहे, आता तुम्ही जे पेरलं आहे त्याचं फळ मिळणारच. नंबर 5 आहे, जुनी अडचण संपेल आणि नवे मार्ग उघडतील. गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला सतत काहीतरी अडथळे, विलंब किंवा अडकलेले काम वाटत असतील. आता हे बंध तुटतील. कर्ज, कोर्ट केस किंवा सरकारी कामात अडथळा असेल तर त्यातून बाहेर पडण्याचा काळ आला आहे. काहींसाठी हा काळ पुनर्संचयाचा असेल, जिथे तुम्ही पुन्हा नव्याने सुरुवात कराल. ब्रह्मांड तुम्हाला सांगत आहे, संपलेलं नाही तर पुन्हा सुरू होतंय. नंबर 6 आहे, कौटुंबिक जीवनातील समतोल पुन्हा प्रस्थापित होणार. काही काळापासून घरगुती वातावरण तणावग्रस्त असेल, वाद, गैरसमज किंवा मतभेद वाढले असतील तर आता त्यात सौम्यता येईल. गुरु आणि चंद्र यांचा प्रभाव कुटुंबात प्रेम, समजूतदारपणा आणि माफीची भावना निर्माण करतो. जोडप्यांमध्ये नव्याने संवाद सुरू होईल. पालक आणि मुलांमध्ये सुसंवाद वाढेल. कुबेर देवांचा खरा आशीर्वाद म्हणजे घरातील शांती आणि नोव्हेंबरच्या शेवटी ती पुन्हा परत येईल. नंबर 7 आहे, आध्यात्मिक जागृतीचा आरंभ आणि आत्मशक्तीचा उदय. ही दैवी उलथापालथ फक्त बाहेरची नाही तर आतली आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्ती आता स्वतःकडे नव्या नजरेने पाहू लागतील. जीवनाचा अर्थ, कर्माचे बंधन आणि नियतीचा अर्थ समजायला सुरुवात होईल. अनेकांना ध्यान, जप अथवा एकांतवास आकर्षण वाढेल. काही जण आध्यात्मिक गुरु, साधना किंवा मंदिर यात्रेद्वारे स्वतःला नव्याने शोधतील. हा काळ आतल्या सामर्थ्याला ओळखण्याचा आहे, कारण कुबेरदेव समृद्धी देतात पण त्याच वेळी आत्मजागरूकताही जागवतात. नंबर 8 आहे, आरोग्य आणि मानसिक स्थैर्य. शरीर मनाचा समतोल साधा. ग्रहस्थिती सूचित करते की मानसिक ताण आणि थकवा आता हळूहळू कमी होईल, पण त्यासाठी जीवनशैलीत संतुलन आवश्यक आहे. काही वृश्चिक राशीच्या लोकांना पचन संस्था, रक्तदाब किंवा निद्रानाश यांसारख्या किरकोळ समस्या जाणवू शकतात. कुबेरदेवांचा संकेत स्पष्ट आहे, समृद्धीचा आनंद घेण्यासाठी आरोग्याला प्राधान्य द्या. ध्यान, योग आणि शांत वेळ स्वतःसाठी राखून ठेवा. शरीर आणि मन यांचा समतोलच तुमचं यश टिकवून ठेवेल. नंबर 9 आहे, जुने मित्र आणि संबंध परत येतील. नात्यांमध्ये नवा अध्याय. नोव्हेंबर संपण्याआधी काही जुने मित्र, नातेवाईक किंवा पूर्वीचे सहकारी पुन्हा संपर्क साधू शकतात. काही नाती पुन्हा जुळतील तर काहींचं सत्य उघड होईल. ज्यांनी तुमचं मन दुखावलं होतं त्यांच्याशी तुम्ही आता वेगळ्या दृष्टिकोनातून वागाल, अधिक परिपक्वतेने, अधिक शहाणपणाने. हे नवे नाते तुमच्या भविष्यात महत्त्वाची भूमिका निभावतील. कुबेरदेव म्हणतात, संबंध साठवणं हेच खरे धन आहे. आता दैवी उलथापालथीतून नव्या जीवनाचा उदय. वृश्चिक राशीसाठी नोव्हेंबरचा शेवट म्हणजे राखेतून पुन्हा जन्म घेण्याचा क्षण.
कुबेरदेवांचा मोठा निर्णय म्हणजे केवळ आर्थिक वरदान नाही, तो तुमच्या कर्म, आत्मा आणि नशिबाच्या पुनर्लेखनाचा काळ आहे. या काळात तुम्ही तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू कराल. जुने भय, दुःख आणि भ्रम आता संपतील. ज्यांनी संयम ठेवला आणि सत्याच्या मार्गावर चालले त्यांच्यासाठी ब्रह्मांड आता नवे दरवाजे उघडत आहे. या दैवी उलथापालथीचा खरा उद्देश म्हणजे तुम्हाला तुमच्या खरी ओळखीकडे नेणे. तुमचं जीवन आता पुन्हा प्रकाशाकडे प्रवास करणार आहे, जिथे संपत्ती, प्रतिष्ठा आणि आत्मबल एकत्र येतील. कुबेरदेवांचा आशीर्वाद असा आहे की जे वृश्चिक राशीचे लोक अंधारातही प्रकाश शोधतात त्यांचं नशीब कधीच हरवत नाही. नवीन अध्यायाची सुरुवात. वृश्चिक राशीसाठी नोव्हेंबरचा शेवट म्हणजे केवळ एका महिन्याचा शेवट नाही, तर एका जुन्या चक्राचा पूर्णविराम आणि नव्या प्रवासाची सुरुवात आहे. गेल्या काही काळात तुम्ही ज्या अडचणी, अपयश आणि अंधारातून गेलेत ते सगळं या नव्या परिवर्तनासाठीच आवश्यक होतं. कारण ब्रह्मांड नेहमी आधी तोडतं आणि मग नव्याने घडवतं. कुबेरदेवांचा हा मोठा निर्णय तुमच्या जीवनात केवळ आर्थिक उन्नतीच घेऊन येणार नाही, तर तुमच्या अंतर्मनातील शक्ती जागृत करणार आहे. तुम्ही आता इतरांवर अवलंबून राहणं थांबवाल आणि स्वतःच्या सामर्थ्याने पुढे जाल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं ते आता तुमच्या यशाचा साक्षीदार होतील. घरात आनंद, मनात स्थैर्य आणि आर्थिक समृद्धी या तिन्ही गोष्टी एकाच वेळी वृश्चिक राशीच्या दारी येऊ लागतील. दैवी उलथापालथ म्हणजे विध्वंस नव्हे, तर ती पुनर्निर्मिती आहे आणि त्या पुनर्निर्मितीचा आरंभ नोव्हेंबर संपण्याआधीच होणार आहे. हा काळ तुम्हाला शिकवेल की जेव्हा सर्व काही संपल्यासारखं वाटतं तेव्हाच ब्रह्मांड नवं काहीतरी सुरू करतं. शेवटी फक्त एकच सत्य उरते, जे वृश्चिक राशीचे लोक राखेतून पुन्हा जन्म घेऊ शकतात त्यांना जगातील कोणतीही शक्ती थांबवू शकत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.